आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी सर्वाधिक जागा लढवेल, जयंत पाटलांचा विश्वास. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट मोठ्या प्रमाणात जागा लढवेल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला आहे. आपण आकडा सांगणार नाही, कारण पुन्हा त्यावर चर्चा होईल असं स्पष्ट केलं. त्यामुळे आगामी विधानसभेच्या महाविकास आघाडीतील जागा वाटपात राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळतील असा विश्वास जयंत पाटलांनी व्यक्त केला. ते SANGLI च्या इस्लामपूरमध्ये आयोजित सत्कार समारंभाप्रसंगी बोलत होते. सगळे होते त्यावेळी 4 खासदार निवडून आले होते. आता जवळपास सगळे कमी झाले, त्यामुळे 4-5 होतील असं वाटलं होतं, पण हळूहळू मतदान झाल्यावर 8 झाले असं मत जयंत पाटलांनी व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाला अप्रत्यक्ष टोला लगावला. हातकणंगले मतदारसंघात थोडं दुर्लक्ष झालं, त्यामुळे फटका बसला, पण या मतदारसंघात धनशक्तीचा विजय झालाय. मात्र जनशक्ती ही सत्यजित पाटलांच्या सोबतच आहे असं देखील जयंत पाटलांनी स्पष्ट केलंय. SANGLI जिल्ह्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी 3 जागा लढवणार आहे, मात्र आणखीन एक दुसरी जागा मिळवायची आहे असं देखील जयंत पाटलांनी स्पष्ट केलंय. मात्र SANGLI जिल्ह्यातील कोणत्या विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी दावा सांगणार हे गुलदस्त्यात ठेवल्यानं काँग्रेसची धाकधूक वाढणार आहे. SANGLI लोकसभेच्या जागा वाटपात आपला काही संबंध नव्हता, मात्र आपल्याबद्दल गैरसमज पसरला असं जयंत पाटलांनी स्पष्ट करत कोल्हापूरची शिवसेनेची जागा काँग्रेसनं घेतल्याने शिवसेनेने SANGLI ची काँग्रेसची जागा घेतली असं जाहीरपणे सांगितलं. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील आजचे चित्र बदलून टाकण्यासाठी भ्रष्टाचाराला बाजूला करून महायुतीचे सरकार घालवूया असे आवाहन देखील यावेळी जयंत पाटील यांनी केलं आहे. तुतारी वाजवणे फार अवघड काम आहे, कोणीही वाजवून दाखवावे, मी 1000 रुपये बक्षीस देतो अशी मिश्किली जयंत पाटील यांनी यावेळी व्यक्त केली.
आपल्या सगळ्यांनी 48 गावात देखील चांगलं काम केलं. मानसिंग भाऊंच्या मतदारसंघात 9,000चं मताधिक्य आपल्याला मिळालं. मानसिंग भाऊंच्या साठी पुढच्या निवडणुकीत आपल्याला ताकद अधिक ताकदीनं लढलं पाहिजे, त्यासाठी देखील तुम्ही निश्चितपणानं काम कराल. तासगाव कवठेमंकाळला काही अडचण आहे असं मला वाटत नाही, त्यामुळे या 3 जागा तर 100% राष्ट्रवादीच्या येतील. अजून एखाद दुसरी जागा आपल्याला मिळवायची आहे, त्यामुळं त्याच्यावर आता बोललं की काय लगेच सकाळपासनं लिखाणच सुरू होतं. आता आपल्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे, थोडीशी काडी पडली, इथून हे पडलं खाली की त्याच्यावरही लिखाण होतं की जयंत पाटलांचा चष्मा का पडला.
खाली उचलून घेतला. SANGLI लोकसभा निवडणुकीत शाहू महाराजांचं तिकीट काँग्रेसचं ठरल्यावर शिवसेनेने तात्काळ निर्णय घेतला की आमचा दोन्ही मतदारसंघ आमचे होते, त्यातला एक मतदारसंघ आमचा कमी झाला, म्हणून आम्ही पश्चिम महाराष्ट्रातलाच मतदारसंघ घेणार आणि तो काँग्रेसचा होता, म्हणून काँग्रेसचा SANGLI हा मतदारसंघ त्यांनी गडबडीत येऊन उमेदवार देखील जाहीर केला. आता उमेदवार त्यांनी जाहीर केला, आपण आघाडीचे घटक आहे म्हटल्यावर आघाडीच्या मर्यादा सांभाळायला पाहिजे. तर मी नेहमी सांगायचो, मला त्या 10 उमेदवारांची माझ्या काळजी होती, माझ्या 10 कुठल्याही उमेदवारांच्यावर परिणाम होता कामा नये आणि काँग्रेस आणि शिवसेना या दोघांनाही दुखवणं हे उमेदवार या नात्याने, कारण मी इथं कुठलीही कृती केली तरी काँग्रेस आणि शिवसेना यातले कोणी घटक दुखावले तर माझ्या ह्या 10 मध्ये कुठं असहकार झाला तर अडचण होईल. त्यामुळं दोन्ही पक्षाच्या नेत्यांना आम्ही सांगितलेलं होतं की आघाडीचा धर्म आम्ही पाळू. आघाडीचा धर्म पाळण्यासाठी मी स्वतः काही ठिकाणी सभा घेतल्या. अनेकांनी आघाडीचा धर्म म्हणून शिवसेना उद्धव ठाकरे गटांच्या आपल्या पैलवानांचं काम केलं, चंद्रहार पाटलांचं. काही ठिकाणी स्थानिक प्रश्नामुळं दुसरी कामं काही लोकांनी केली. आता प्रत्येकाला काही आपण, मलाही फार वेळ नव्हता की इथं ठामपणानं SANGLI त बसावं आणि कुणी काय करावं हे सांगत बसावं. एकदा दोनदा सांगायचा मी प्रयत्न केला. उद्धव ठाकरे आलेले त्यावेळी भाषणात आम्हाला असं वाटायचं की इतर 2-3 ठिकाणी पडझड होईल, पण आमची पडझड साताऱ्यातच झाली. याचं आम्हा सगळ्यांना दुःख आहे. पिपाणी नावाचं एक वाद्य, तुतारी त्याला नाव दिल्यामुळं त्याच्यावर लोकांनी जास्त मतदान केलं, 37,000 आणि 35 का 34 हजारांनी सातारची आपली सीट पडली. भगरे नावाचे आपले प्राध्यापक भगरे शिक्षक आहेत, दिंडोरीला उभे होते, ते आले चांगल्या मार्जिननं, पण 1,03,000 माहीत नसणाऱ्या माणसाच्या नावाने उदय पाटील पिपाणीला माणसाने शिक्के मारले. म्हणजे माहीतच नाही लोकांना तो माणूस, पण पिपाणी आणि तुतारी, आणि आम्ही प्रचार करायचो तुतारी, सगळीकडे तुतारी चालली असं लोकही म्हणायचे, माढा मतदारसंघात सगळेच म्हणायचे तुतारी तुतारी चालू आहे. त्यामुळं थोडासा संभ्रम आपल्या चिन्हाबाबत झाला. निवडणूक आयोगाला आम्ही जाणार आहे, त्यांना भेटणार आहे. पण सांगण्याचा मुद्दा असा की जवळपास 10 पैकी 9 ठिकाणी आपला विजय झाल्यासारखं असं म्हटलं तर वावगं ठरतं.